आज या ठिकाणी सतोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सात टाकेवाडीकरांचं.
मित्रांनो मित्रांनो आता मी सतोशा देवस्थानाच्या पायथ्याशी आहे, जिथं मा- बैलगाड्यांची शर्यती झालेल्या आहेत आणि त्यामध्ये अं, बक्षिसात राहिलेली गाड्या आहेत. तर अं, बैलगाडा मालकांनाच विचारूया कशा कशा पद्धतीने हा हा खेळ झालेला. तर अं, काय वाटतंय तुम्हाला, कितवा नंबर बसलेला आहे?
सातवा नंबर झालाय.
बर.
फायनलला काय आपली गाडी पळी नाही, सामन्यातली गाडी पळाली.
हा, म्हणजे सामना लागल्यामुळे तुम्हाला सामन्यातली गाडी पळालेली आहे.
सामना सामन्यातली गाडी आपण पळवली, आपली पळवली नाही घरची गाडी.
बरं, मग पण गुलालात तर आहे.
गुलालाच आहे, सातवा नंबर आहे.
अं, काय तुमच्या नंदीचं नाव काय?
अं, सरदार आहे.
सरदार. आणि पायरा
बा घरचाच आहे, भारत म्हणून.
घरचीच आहे, भारत आणि स- सरदार असा घरचा सा- साज आहे यांचा.
हो, सरदार आहे.
तर मालक कोण आहेत?
मालक मीच आहे, विष्णू.
मालक तुम्हीच आहेत. नाव काय तुमचं?
हो, विष्णू ड्रायव्हर इंदोली.
विष्णू ड्रायव्हर.
इंदोली.
बरं, आता पुढच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
अं, तुमच्यासोबत अजून अं, तर तुमचे सहकारी आहेत, तुम्ही काय बोलणार?
ड्रायव्हरांची ड्रायव्हर
हा, तर अं, या ठिकाणी ड्रायव्हर आहेत, ते ड्रायव्हर सांगतील माहिती.
बाईक झाली आता.
खोंड पळतोय. खोंड फक्त काय झाले, पायऱ्या वाचून अंधारात आहे. आपण आतापर्यंत सगळ्यांच्या बरोबर पळलोय, ते आपण पैसे देऊन पळलोय.
हा,
असं काय कोणाला असं म्हणलं नाही की बाबा एवढी नाही वायदी तेवढी नाही.
बर, हा
काही काही नाही आपल्याकडून वायदी घेतली कमी जास्त, त्याचा काय विषय नाही.
हा
परवा दिवशी सुद्धा एक फेरा खोंड पळला या निवरूच्या मैदानात, तिथं काय फायनल झाला नाही, तिथं राहिलं असती.
हा, बर
आज म्हणलं आता फेऱ्यावर आपल्या दुसऱ्या कोणावर पळण्यापेक्षा आपल्या घरच्या बैलावर पळू.
बर,
हे आपलं रात्री असंच नियोजन केलं, नियोजन आपली गाडी राहिली नियोजनात.
हा. म्हणजे आज तर अं, मैदान तुम्ही मारलेला आहे, म्हणजे तुमचा नंदी नक्कीच रेस मध्ये आहे.
मारला
तुम्हाला फक्त म- पायरा चांगला मिळाला पाहिजे.
नाही, खोंड पळती फक्त काय झालं आता जरा वरच्या पायऱ्या जरा खोंड अंधारात आहे.
हा,
मग आता जरा माणसांच्या लक्षात लक्षात आले, त्यामुळे काय नाही एवढ्यात अडचण, पायऱ्याला फोन बिन येते ती. आता चार मैदान काय आपण रात्री राहिलोच, काय विषय नाही. आता चौथं मैदान राहिलो या क्वार्टर फायनल, आज फायनलला राहिलो, दोन मैदान क्वार्टर फायनल राहिलो, आज फायनलला राहिलो.
हा.
परवा दिवशी काय मैदान नाही झालं.
आता तुम्हाला पुढच्या मैदानासाठी मी ड्रायव्हर शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बसतो का?
तर मित्रांनो, सतोबा केसरी मैदान अं, टाकेवाडी या ठिकाणी भरलं होतं आणि गुलालात राहिलेली गाडी आपल्या सोबत आहे आणि त्याच सोबत अं, गाडीचे मालक आहेत. तर अं, कोण मालक आहे?
मालक आहेत, मी बोलणार.
मालक तुम्ही आहे का? नाव काय आहे तुमचं?
बाबू गुंजवटे फौजी आणि मयूर शेट नलवडे आळजापूर, झिरोपाडे आळजापूर.
बाबू. हा, गाव कुठलं आहे?
हा कोंड हा कोंड अगदी म- बारा महिन्याचा खोंड आहे. पहिल्यांदा आम्ही काढल्यानंतर गट पास केला आणि दुसऱ्याच मैदानात ह्याने गुलाल दिलेला आहे. अगदी कडनी पळून कोंड राहिला. हा खोंड बाबू गुंजवटे झिरपवाडी यांचा आहे. याच्याबरोबर आमचा स्वतःचा राणा शिरसटवाडीकरांचा राणा पळाला आणि हा खोंड कमलेश फौजी गुंजवटे यांच्या नियोजनाखाली पळतो.
हा,
बरोबर.
बरं, नंदीचं नाव काय?
बजरंग.
बजरंग नाव आहे वासराचं.
बजरंग. आणि पायरा कोणासोबत होता?
हा, शिरसटवाडीचा राणा.
शिरसटवाडीच्या राणासोबत पायरा होता. मग आज गाडी कडेच्या फाटीनं प- पळाली का?
हो, कडनी पळाली. सात नंबर तास होत.
हा, मग सात नंबरचा तास असल्यामुळं गाडी तुम्हाला वाटत नाही का सात नंबरला राहिलेली आहे?
हा, तर राहिली गाडी. गाडीचं काय ना अजून पुढे राहतो ती, थोडस काय नियोजन इकडे तिकडे होत असतं.
जर मध्ये जर
पुढच्या मैदानात आम्हाला असं वाटतं की आमचं वासरू आणि हाही पायरा आम्ही फोडणार नाही.
हा, बर.
येणाऱ्या मैदानात आम्ही निश्चितच एक करू अशी अपेक्षा आहे आम्हाला.
आणि ड्रायव्हर कोण आहेत?
काय नाव?
ड्रायव्हर बिदाल.
ते बिदालचा पप्पू ड्रायव्हर म्हणून होते.
बर, बेदारचे पप्पू ड्रायव्हर आहेत. बर. आणि जर समजा आता हे तुमची गाडी सात नंबरला पळाली होती, पण जर ही मध्ये असती तर पहिला नंबर मारला असता का?
हम्म. निश्चितच एक केला असता. आम्हाला आमच्या बैलांवर विश्वास आहे. वासराव बी आहे आणि राणाव पण आहे आमच्या.
बरं, चालते. तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
Best of luck.
धन्यवाद.